नमस्कार, मी चरण गवत, AAPLA UPNAGAR वसई. आपण पाहत आहात की आज एस टी डेपोच्या समोरची ही खाऊ गल्ली महानगरपालिकेने कडक कारवाई करून तोडलेली आहे. असं लक्षात येत आहे की वसई तालुक्यामधल्या ज्या जुन्या बिल्डिंग आहेत, जसे विरार, नालासोपारा इथे जुन्या बिल्डिंग कोसळल्या आणि त्याच्यामध्ये सतरा माणसं ही मृत्युमुखी पडलेली आहेत. अशाच गटारावर जी लोकांची शनिवार रविवार खूप गर्दी असते, त्याच्यावर कुठली दुर्घटना होऊ नये म्हणून नगरपालिकेने कदाचित ही कारवाई केलेली आहे. त्यामुळे आज ही सगळी सगळी खाऊगल्लीची दुकानं त्यांनी तोडलेली आहेत. अशाच पद्धतीने वसई तालुक्यामधल्या बऱ्याचशा ज्या इमारती आहेत ते जुन्या आणि मोडकळीस आलेल्या आहेत आणि पडत आहेत. तर अशा पद्धतीने जर दुर्घटना मागे घडलेली आहे अशी घडू नये याची काळजी घेऊन नगरपालिकेने ही कारवाई केलेली आहे असे दिसून येतात. पण ही कारवाई फक्त करून भागले नाही पाहिजे, कारण ही जे आपण बघितलं असेल का स्टेशनला जे स्लॅब आहे तो कोसळलेला आहे, तहसीलदार कचेरीच्या इथला स्लॅब कोसळलेला आहे आणि कोसळलेले स्लॅब नगरपालिके आता पुन्हा कधी बांधते याच्याकडे जनतेचा लक्ष लागून राहिले.
खाऊ गल्लीमधील जे दुकानदार आहेत त्यांना पर्यायी जागा म्हणून नगरपालिकेने त्यांना संस्कृती बिल्डिंगच्या जवळ जी समोरची जागा आहे तिथे त्यांना खाऊ गल्ली सुरू करण्यास परवानगी दिलेली असं समजते. पण विक्रेते जे आहेत ते आता चिंतेमध्ये आहेत का त्यांना शाळा आणि कॉलेज हे दूर असल्यामुळे त्यांचे गिऱ्हाईक त्यांच्यापर्यंत येऊ शकतील की नाही अशा या चिंतेमध्ये आहेत. जर त्यांच्याकडे ते खाऊ गल्लीजवळ जर लोकच आली नाही तर त्यांच्या धंद्यावर परिणाम होण्याचं चिन्ह दिसत आहे, म्हणून ते चिंतेत आहेत.